नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कोणत्याही संख्येचा घात केल्यास उत्तराच्या एककस्थानी कोणता अंक येईल हे आपल्याला ट्रिक्स पद्धतीने समजावून घ्यायचं आहे. पहा, सुरुवातीला जर बघितलं आपण तर दोनशे चौतीस हा पाया आहे आणि त्याचा सव्वीसवा घात केल्यास उत्तराच्या एककस्थानी कोणता अंक येईल या प्रश्नाचं उत्तर काढायचं आहे. तर सव्वीस जो घात आहे, जो घात दिलेला आहे आपल्याला, जो सव्वीस आहे त्याला कंपल्सरी चारनेच भागायचं आहे. सव्वीस भागिले जर चार केलं तर पहा चार सक चोवीस म्हणजे बाकी किती उरते, तर बाकी बरोबर दोन उरते. दोनशे चौतीस ही जी संख्या आहे दोनशे चौतीस, त्याच्या एकक स्थानी कोणता अंक आहे चार, तर त्याचा बाकी दोन उरले. त्यामुळे काय करायचं आहे तर या चार या अंकाचा दोन वेळा गुणाकार करायचा आहे. चार चौक किती झाले सोळा, तर पहा एकक स्थानी कोणता अंक आलेला आहे सहा, आणि त्यामुळे दोनशे चौतीसचा सव्वीसवा घात जर केला तर उत्तराच्या एककस्थानी कोणता अंक येईल तर सहा येणार आहे. अशा ट्रिक्स पद्धतीने आपण या प्रश्नाचं उत्तर सहज व सोप्या पद्धतीने काढू शकतो. पाहूयात असाच एक प्रश्न. प्रश्न क्रमांक दोन, पाचशे बारा या संख्येचा एकतीसवा घात केल्यास उत्तराच्या एककस्थानी कोणता अंक येईल. आता जो घात आहे त्याला आपण काय करतो, जो घात आहे त्याला आपण चारने भागतो. चार साता अठ्ठावीस म्हणजे बाकी किती उरते, बाकी किती उरते पहा, बाकी उरते तीन. आणि म्हणून काय करायचं आपल्याला, जी पाचशे बारा ही जी संख्या दिलेली आहे त्याच्या एककस्थानी कोणता अंक आहे दोन, तर या दोन या अंकाचा तीन वेळा गुणाकार करायचा आहे. किती वेळा करायचा आहे तीन वेळा, बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ, आणि म्हणून उत्तराच्या एककस्थानी कोणता अंक येणार आहे तर आठ हा अंक येणार आहे. प्रश्न क्रमांक तीन, चार हजार शहाण्णवचा पस्तीसवा घात. प्रश्न क्रमांक तीन, चार हजार शहाण्णवचा पस्तीसवा घात केल्यास उत्तराच्या एककस्थानी कोणता अंक येईल. सुरुवातीला पहा घात पाहायचा आहे, घात किती दिलेला आहे पस्तीस, पस्तीसला चारने भाग देऊयात, चार आठ बत्तीस, बाकी किती उरते, बाकी उरते तीन, बाकी उरली तीन. चार हजार शहाण्णवच्या एककस्थानी कोणता अंक आहे सहा, आणि या सहाचा आपल्याला किती वेळा गुणाकार करायचा आहे तीन वेळा गुणाकार करायचा आहे. सहाचा घन किती येतो दोनशे सोळा, आणि उत्तराच्या एककस्थानी कोणता अंक आलेला आहे सहा. त्यामुळे लक्षात ठेवा, चार हजार शहाण्णवचा पस्तीसवा घात केल्यास उत्तराच्या एककस्थानी कोणता अंक येईल सहा अंक येईल. पाहूयात असाच एक प्रश्न. प्रश्न क्रमांक चार, दोन हजार तीनशे ब्याऐंशीचा दोन हजार चोवीसवा घात केल्यास उत्तराच्या एककस्थानी कोणता अंक येईल. आता पहा दोन हजार चोवीसला भागायची गरज नाही, कारण चारची कसोटी काय सांग सांगते तर शेवटच्या दोन अंकांना जर चारने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला चारने भाग जातो. त्यामुळे शेवटचे दोन अंक आहेत चोवीस, चोवीसला कितीने भागायचे आपल्याला चारने, चार सक चोवीस, बाकी किती उरते तर बाकी उरते शून्य.
बाकी शून्य जर उरत असेल तर एवढं लक्षात ठेवायचं आहे, जो एकक स्थानचा अंक आहे संख्येच्या त्याचा गुणाकार चार वेळा करायचा. किती वेळा करायचा? चार वेळा. एवढं लक्षात ठेवायचं आहे. जर बाकी एक उरली तर एक वेळा गुणाकार करा, बाकी दोन उरली तर दोन वेळा, तीन उरली तर तीन वेळा, चार उरली तर चार वेळा करायचं आहे आणि जरी शून्य आली तरी चार वेळा करायचा आहे. आता गुणाकार करूयात आपण. बे दुनी चार, चार दुनी आठ आणि आठ दुनी सोळा, आठ दुनी सोळा. उत्तराच्या एकक स्थानी कोणता अंक येणार आहे? तर सहा हा अंक येणार आहे. अतिशय सहज व सोप्या पद्धतीने आपल्याला या प्रश्नाचं उत्तर काढता येईल. प्रश्न क्रमांक पाच, पाचशे चौसष्टचा दोन हजार सव्वीसवा घात केल्यास उत्तराच्या एकक स्थानी कोणता अंक येईल? पहा, शेवटचे दोन अंक घ्यायचे घातामधले, सव्वीस भागिले चार करायचं आहे, चार सक चोवीस, बाकी किती उरते? बाकी उरली दोन. आता एकक स्थानी कोणता अंक आहे? पाचशे चौसष्टच्या चार आहे, एकक स्थानी चार हा अंक आहे, त्यामुळे चारचा दोन वेळा गुणाकार करा, चार चौक सोळा, एकक स्थानी काय आलेलं आहे? सहा. तर उत्तराच्या एकक स्थानी कोणता अंक येणार आहे? तर सहा हा अंक येणार आहे. फक्त लक्षात ठेवायचं आपल्याला, जो घात दिलेला आहे त्याला चारने भागायचा आहे आणि जेवढी बाकी उरते तेवढ्या वेळा गुणाकार करायचा आहे. बाकी जर शून्य आली तर चार वेळा गुणाकार करायचा आहे. ओके. प्रश्न क्रमांक सहा, दोन हजार तीनशे एकोणनव्वदचा चार हजार पंच्याऐंशी वा घात केल्यास उत्तराच्या एककस्थानी कोणता अंक येईल? तर घातमधील शेवटचे दोन अंक पंच्याऐंशी भागिले काय करायचे? चार. पहा, चार दुनी आठ, चार एक चार, बाकी किती उरते? तर बाकी उरते फक्त एक, आणि त्यामुळे दोन हजार तीनशे एकोणनव्वदच्या एकक स्थानी कोणता अंक आहे? नऊ. त्यामुळे त्याचा एक वेळा गुणाकार, त्यामुळे तोच अंक येणार आहे, फक्त नऊच येणार आहे. तर एकक स्थानी कोणता अंक येणार आहे? नऊ हा अंक येणार आहे. प्रश्न क्रमांक सात, सात हजार अठ्ठ्याण्णवचा त्रेसष्टवा घात केल्यास उत्तराच्या एकस्थानी कोणता अंक येईल? त्रेसष्ट भागिले चार करा, पुन्हा त्रेसष्ट भागिले चार, चार एक चार आणि पुन्हा चार पंचे वीस, बाकी किती उरणार आहे? बाकी उरणार आहे फक्त तीन. तर बाकी तीन उरल्यानंतर काय करायचं आहे? जो एकक स्थानचा अंक आहे आठ, तर त्याचा तीन वेळा गुणाकार करा, तीन वेळा आठचा घन किती येतो? पाचशे बारा. तर हा दोन अंक हाच उत्तराच्या एकक स्थानी येणार आहे. तर अगदी सहज व सोप्या पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काढता येतं. तर अशा पद्धतीने आपण वेगवेगळे प्रश्न घेतलेले आहेत. अजून नवीन टाईपमध्ये अशाच पद्धतीचा प्रश्न कसा येतो ते पाहूयात.
पहा विद्यार्थी मित्रांनो, आता हा प्रश्न चोवीसचा तेवीसवा घात अधिक आठशे अठ्ठ्याण्णवचा सातशे एकवीसवा घात अधिक दोन हजार शहाण्णव या संख्येचा दोन हजार शेहेचाळीसवा घात ही बेरीज केल्यास एकक स्थानी कोणता अंक येईल? आता तुम्हाला माहीतच आहे, जो घात आहे त्याला आपण चारने भागतो. मग चारने जर भागलं तर बाकी किती उरते पहा, चार पंचे वीस, म्हणजे बाकी किती उरणार आहे इथे, तर बाकी उरणार आहे तीन बाकी उरणार आहे. इथे जर बघितलं आपण तर एकवीसलाच भाग द्या डायरेक्ट चारने, चार पंचे वीस, बाकी किती उरणार आहे एक, त्यामुळे बाकी इथं एक घेऊयात आपण, बाकी एक उरेल. आणि इथे जर बघितलं आपण सेहेचाळीसला जर चारने भाग दिला तर पहा चार एक चार, चार एक चार, बाकी किती उरणार आहे तर बाकी फक्त दोन उरणार आहे. आणि म्हणून आपल्याला काय करायचं आहे तर जो चार अंक आहे इथं याचं काय करायचं आहे तीन वेळा गुणाकार, बाकी तीन उरलेली आहे म्हणून इथे बाकी एकच उरली, त्यामुळे आपल्याला फक्त आठलाच घ्यायचं आहे आणि ते बाकी दोन उरली त्यामुळे सहाचा एकक स्थानच्या अंकाचा दोन वेळा गुणाकार करायचा आहे. आता पहा चार चौक सोळा, सोळा चौक चौसष्ट, यानंतर हा आठ आणि सहा सहा छत्तीस, यामधील एकक स्थानचे अंक कोणकोणते आहेत तर हा चार अधिक हा आठ अधिक हा सहा, हा सहा आणि यांची बेरीज करा, आठ आणि चार बारा, बारा आणि सहा किती झाले अठरा, आणि एकक स्थानी अंक कोणता आलेला आहे मग आठ हा अंक आलेला आहे. तर एकक स्थानचा अंक असणार आहे, एकक स्थानी कोणता अंक असणार आहे तर आठ हा अंक असणार आहे. अगदी सहज व सोप्या पद्धतीने आपल्याला या प्रश्नांचं उत्तर काढता येईल. जर विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन ट्रिक्ससह. धन्यवाद.